Jogilal Surwale TV24 National न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बोदवड तालुक्यातील नाडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते आणि काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते वीरेंद्रसिंग पाटील उर्फ जेसू पाटील यांचा वाढदिवस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी बोदवड तालुक्याचे नगराध्यक्ष माननीय आनंदा पाटील यांच्यासह इतर असंख्य काँग्रेसी कार्यकर्ते उपस्थित होते.
नाडगाव ITIमध्ये शिक्षण घेऊ शकले आणि आपल्या सगळ्यांचा पुष्कळ गोरगरीब मुलांचे ITI झाले. त्याच्यानंतर अप्रेंटिसशिप केली, कोणी रेल्वेत लागलं, कोणी ST कर्मचारी लागलं. पाझर तलावही पुष्कळ मंजूर करून घेतले आणि त्या पाझर तलावाच्या ढोरांना, बाकी सगळ्यांना तलावातलं पाणी मिळत गेलं. आपल्याला सांगायचं तात्पर्य एवढं की त्यांचा कामाची लोकप्रियता होती म्हणून त्यांना परत दुसऱ्यांदा तिकीट देण्यात आलं. आणि त्यानंतर आदरणीय आपले लोकप्रिय आमदार चंद्रकांत दादा पाटील यांनी सुद्धा त्यांना समन्वय समितीचं अध्यक्षपद दिलं आणि त्या दृष्टीने त्यांनी त्यांची कामकाज वाटचाल सुरू आहे. आपल्या आत्ताच भाऊंचा फोन येऊन गेला त्यांना आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या. भाऊ दरवर्षी त्यांना शुभेच्छा देतात. वेळ प्रसंग जर वेळ मिळाला तर घरीसुद्धा जाऊन भेटतात भाऊंची. या त्यांचे सगळ्या सर्व राजकीय पक्षामध्ये त्यांचे सर्वाधिक संबंध आहे. या म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्वच एवढं आहे, गाढ प्रभुत्व, की त्यांना सगळ्या गोष्टीची
राजकारणापेक्षा बरोबरचे संबंध आधीपासून ताईमुळे जवळीक आले होते. तो आता राजकारण कधी आम्ही कधी पाहिलं नाही आणि आम्हाला त्यांनी कधी अंतर दिलं नाही. प्रत्येक वेळेस मार्गदर्शन करण्यासाठी जसं कोणी आमच्या फॅमिलीला घरासारखे संबंध ठेवून प्रत्येक वेळी मार्गदर्शन केलेले आहे व आमदार चंद्रकांत पाटील यांच्या वतीनं व बोदवडवासियांच्या वतीनं वाढदिवस शुभेच्छा.
परिषदच्या या आपल्या गटामध्ये होत्या. अशा परिस्थितीमध्ये बोदवडच्या लोकांनी सुद्धा मला त्या टायमाला 475 मतांनी निवडून दिलं. बोदवडचा इतिहास सर्वांना माहीत आहे की बोदवडला थोडंसं आर्थिक गणित जरा असतं, मी थोडासा घाबरत होतो, परंतु पाटीलाची मंडळी सगळी व्यवस्थित माझ्या पाठीमागे उभे राहिली. SS Patil होते, रमेश शर्मा होते, धनराज जयस्वाल, अमरीश जयस्वाल, असंख्य लोकांनी सर्वांनी मदत केली त्या टायमाला. आनंदभाऊ इथे त्यावेळेस नव्हते, पण BR Patil होते त्यांचे भाऊ. नाही, ते तर होते जुने, पण मग यांच्या कुटुंबातले BR Patil इथे येऊन यांनी सर्वांनी मला अतिशय मोलाची मदत केली. त्यानंतर तिसऱ्या पंचायत म्हणजे माझा राजकीय विषय असा की तिसऱ्या पंचायत समितीला परत माझी मनूर गणातून मागणी झाली. मी स्वतः मागणी केली नव्हती मनूर गणामध्ये, आणि त्यावेळेस श्रेय सर्व प्रल्हाद भाऊंना मी देईल. आणि मला जे सभापती केलं तर निवड प्रतिभाताई पाटील आणि प्रल्हादराव पाटील यांनी पहिलेपासून माझ्या पाठीमागे लागले नाही. तर बापूजी मला त्या टायमाला मॅच्युरिटी नाही असं म्हणायचे की बा अजून हा 27-28 वर्षाचा आहे, सभापती पण सांभाळू शकणार नाही. परंतु ताई आजारी होत्या, सेंट जॉर्ज रुग्णालयामध्ये आणि प्रल्हाद भाऊ आणि सुरेश दादाजी भैया थोडंसं त्यांचं त्यावेळेस वेगळं राजकारण होतं वरचं, पण प्रल्हाद भाऊंना जास्त श्रेय जातं की प्रल्हाद भाऊंनी ताईंना आग्रह केला आणि सर्व घडवून आणलं आणि भुसावळ पंचायत समितीची माझी पहिली कारकीर्द ही बिनविरोध झाली आणि अतिशय सर्वांच्या आशीर्वादाने मी अतिशय बिनधास्त 5 वर्ष अतिशय चांगलं काम केलं आणि त्याचं श्रेय सर्व बोदवड तालुका आणि भरपूर पाणलोट क्षेत्रामधले आणि पाझर तलाव हरिभाऊ जवरेंच्या काळानंतर नाथाभाऊ जरी पाटबंधारे होते, मंत्री होते, तरी त्यांनी एकही पाझर तलाव केला नाही. सर्व पाझर तलाव हरिभाऊ जवरेनंतर माझ्या आजचे 6 पाझर तलाव बोदवड तालुक्यात झालेले आहेत. 6 ते 6 पाझर तलाव तुमचा येवती, जामठी, पुरा अर्धो, वरखेड, वरखेडचं ते मग थोडंसं थांबून ठेवलं होतं राजकीय याच्यामध्ये त्यांनी, आणि आमचं नाडगावचा निंबोड्याचा पाझर तलाव असे केले. आणि ITIचा जो विषय आहे, ITI हा सुधाकरराव नाईकांनीच मंजूर केला, परंतु तो मी सभापती असताना नाही. ITI ज्या टायमाला प्रतिभाताई समाज कल्याण मंत्री होत्या त्या टायमाला बळीराम हिरे ऊर्जा मंत्री आणि सुधाकरराव नाईक शिक्षण मंत्री, असे इथे शेतकरी मेळावा राजाराम नाईक, पालवे, हे जुने जे सगळे काँग्रेसचे ज्येष्ठ ज्येष्ठ लोक होते यांनी तिथे दत्तचित्र मंदिरामध्ये शेतकरी मेळावा घेतला होता. आणि त्यावेळेस मिनी MIDCची मागणी बोदवडला केली होती आणि मिनी MIDC पाणी नसल्यामुळे बोदवडला त्यावेळेस झाली नाही. 1986, 87, 88चा विषय येतो. त्यावेळेस टँकरनी सुद्धा पाणी यायचं आपल्या बोदवडला. आणि ITI त्यावेळेस मंजूर असा झाला की त्या टायमाला शासनाचं धोरण होतं की एका तालुक्यामध्ये एकच ITI, परंतु ती खास बाब इथे शब्द दिला सुधाकरराव नाईकांनी आणि ती खास बाब म्हणून तो ITI मंजूर झाला.
पाटील, आज जसू पाटील यांचा वाढदिवस आहे. चांगल्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा झालेला आहे आणि त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. तर या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण थोडक्यात काय सांगाल?
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री वीरेंद्रसिंग काका यांना सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं बघितलं तर त्यांच्या 20 ते 30 वर्षापासून त्यांचा या मतदारसंघाशी अत्यंत चांगला संपर्क आहे. मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. परंतु कालानुरूपी काहीतरी त्यांनी निर्णय योग्य घेतला पाहिजे. आता सध्याची परिस्थिती आपल्याला कल्पना आहे की अनेक पक्षाचे लोक इकडून तिकडे जातात, परंतु त्यांनी काहीतरी असा मोठा निर्णय घ्यावा ही मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
दादा, आपण बोदवड शहराचे नगराध्यक्ष आहात आणि जसू पाटील यांचा आज वाढदिवस आहे, त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे, कौतुकाची थाप पडते आहे. तर आपण नगराध्यक्ष या नात्याने त्यांच्या वाढदिवसाच्या संदर्भात आपण काय सांगाल?
जसू भाऊ असे व्यक्तिमत्व आहे किंवा असं समाज म्हणून नाही, पण प्रत्येक समाजात चालणारे व सर्व तरुण व युवकांना आवडणारे व्यक्तिमत्व आहे व सर्वांच्या मनात मन जिंकणारे असे व्यक्तिमत्व असल्यामुळे जसुभाऊ आधीपासून राजकारणात व ताई हृदय पाटील भाच्या असल्यामुळे सर्व समाजात व राजकीय दृष्टीत त्यांची चांगली पकड आहे. तरी त्यांनी जे कार्य करत आहे ते प्रत्येक गोष्टीत सिंहाचा वाटा त्यांचा बोदवड तालुक्यासाठी असतो व त्यांनी जे कामं केलेले आहे ते केव्हा बी लक्षात मनात राहण्यासारखे काम आहे. त्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहे.
दादा, आपला आज वाढदिवस आहे आणि पूर्ण पंचक्रोशीतील आणि बोदवड तालुक्यातील आपले जे समर्थक आहेत त्यांना एक आनंद झालेला आहे आणि आपलं हार्दिक संमेलन, आपलं हार्दिक अभिनंदन करत आहे. तर या वाढदिवसाच्या निमित्ताने आपलं पुढील विजन काय राहणार आहे, आपला संकल्प काय राहणार आहे, काय सांगा?
एक मिनिट. असा आहे की वाढदिवस जरी आहे, संपर्क जरी असला आणि पुढचं विजन आता कसं आहे की आजच आता सांगणं एवढं कठीण आहे, कारण मी गेले 40 वर्ष झाले काँग्रेस पक्षाचं एका निष्ठेने काम करतो आहे. काँग्रेस पक्षाने मला भरपूर दिलं आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तळागाळापर्यंत सर्व लोकांपर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न केला. मी भुसावळ पंचायत समितीचा 5 वर्ष सभापती राहिलो. जळगाव जिल्हा परिषद बांधकाम समितीमध्ये मी सदस्य म्हणून काम केलं. मी विविध शासकीय समित्यांवर काम केलं जिल्ह्यावर. बोदवड तालुका समन्वय समितीचं मी काम केलं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. त्यानंतर आघाडी ही जी मागे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आमदार चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून मी समन्वय समिती बोदवडचा अध्यक्ष आज तागायत आहे. सरकार बदलल्यामुळे त्या बरखास्त होतील. मी विविध क्षेत्रामध्ये आणि विविध सहकारी संस्था, दूध दूध संस्था या वेगवेगळ्या संस्थांमध्ये मी काम केलं. आणि आता पुढचं विजन असं आहे की अजून आता मी काय अजून माझा राजकीय निर्णय काही घेतलेला नाही आहे, परंतु आता काळाच्या ओघामध्ये काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे. त्याचं कारण असं की गेल्या काँग्रेस पक्षाने जरी मला खूप दिलं, परंतु माझे जे सहकारी आहे, मला माझ्यावर जे निष्ठा ठेवून माझ्यावर जे प्रेम करणारे, जे बोदवड तालुक्यातील वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक माझ्यावर अजूनही या न्यू जनरेशनमध्ये सुद्धा अजून माझ्या याला शब्दाला अजून काही टाळत नाही, परंतु मी त्यांच्यासाठी काही करू शकत नाही आहे गेल्या 10 वर्षापासून. म्हणजे जनतेची सेवा करताना सत्तेची जोड असली पाहिजे. ती सत्तेची जोड गेल्या 14 पासून आपल्या महाराष्ट्रात म्हणा, देशामध्ये म्हणा, सरकार बदल झाल्यामुळे आणि आम्ही काँग्रेस विचारसरणीचे असल्यामुळे आम्ही कुठे काही अजून मी ऍडजस्ट होऊ शकत नाही आहे. परंतु लोकांसाठी आणि लोकांच्या कामासाठी आपल्याला काहीतरी मला निर्णय घ्यावा लागेल, या निर्णयापर्यंत मी आज आलेलो आहे. परंतु अजून मी काही माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून माझा निर्णय काहीतरी भविष्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरं, आपले जे काँग्रेसवासीय जे आपले प्रेमी आहेत, समर्थक आहेत, तर त्यांना आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने काय आवाहन करणार?
नाही, आता माझे समर्थक काँग्रेसचे जरी असले, मी काँग्रेसचा पिंड असल्यामुळे माझे समर्थक सगळ्याच पक्षामध्ये आहे. परंतु आता काय करणार आहे की आता आजच्या परिस्थितीमध्ये लोकांच्या जीवनामध्ये फार आमूलाग्र बदल झालेला आहे आणि धकाधकीच्या जीवनामध्ये लोक म्हणजे एकदम निर्णय ताबडतोब बदलवण्याची भूमिका आजकाल लोकांमध्ये झालेली आहे. त्याचं कारण असं की राजीवजी गांधी यांनी 18 वर्षाच्या मुलांना जे मतदानाचा अधिकार दिला आणि 18 वर्षाची मुलं हे काही फार परिपक्व नसतात आणि ते ते निर्णय बदलवतात लगेच. कारण आता आजकाल काय झालंय, घरामध्ये आई वेगळ्या पक्षाला मत देते, वडील वेगळ्या पक्षाला मत देतो आणि मुलगा वेगळ्या पक्षाला मत देतो, अशी परिस्थिती आज आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आता लोकांना आव्हान करणं म्हणजे काय, आता खरं म्हटलं तर गरज अशी आहे या देशामध्ये गरीब लोकांसाठी, सर्व शेतकरी, सर्वसामान्य लोकांसाठी जो पहिले आजतागायत चांगलं काम करणारा जो पक्ष आहे त्या पक्षाच्या पाठीमागे खंबीर उभं राहण्याची गरज आहे. परंतु तशी परिस्थिती अजून होताना दिसत नाही आहे. ज्या पक्षामध्ये मी काम केलं गेल्या 35-40 वर्षामध्ये, त्या पक्षाची तशी या जळगाव जिल्ह्यात तरी आणि महाराष्ट्रामध्ये अजून पकड होण्याची शक्यता फार कमी आहे भविष्यामध्ये. त्याच्यामुळे जे लोक जिथे आहे, ज्या पक्षात आहे, त्या पक्षात राहून त्यांचे कामं करण्याच्या प्रवृत्तीने वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या लोकांचं जाऊन काम करतात आणि तसं करण्यात काही हरकत नाही असं माझं मत आहे.
आपला एक भारदस्त असा वाढदिवस आहे दादा आज आणि सगळं कौतुकाची थाप आपल्यावरती पडते, अभिनंदनाचा वर्षाव होतोय, तर या वाढदिवसाचं श्रेय आपण कोणाला देणार?
या वाढदिवसाचं श्रेय असं की मी 20 वर्षाचा असताना या गावचा सरपंच झालो. या गावचा सरपंच झाल्यानंतर मला माझ्या गावातल्या लोकांनी जी मदत केली, वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मदत केली, त्यावेळी जात पात हा विषय नव्हता आणि या माझ्या गावातल्या लोकांनी मला जे मोठं केलं आणि मला तालुका जिल्हा लेवलपर्यंत पोहोचवण्याचा जो प्रयत्न केला, त्याच्यामध्ये मी माझ्या गावातल्या सर्व गावातल्या नाडगाव गावातल्या लोकांना पहिले प्रथम श्रेय देईल. त्यानंतर बोदवड तालुक्यातला जो माझा पंचायत समिती गण होता त्या गणातल्या लोकांनी मला मोठं केलं, नाडगाव येनगाव गणातल्या आणि बोदवड शहरातल्या लोकांनी सुद्धा मला निवडून दिलं होतं. आणि या सर्वांच्या पार्श्वभूमीवर मी जिल्हा लेवलपर्यंत राजकीय क्षेत्रात काम केलं. पक्ष पातळीवर मी राज्य लेवलवर सुद्धा काम केलं. मी काँग्रेस पक्षाचा निरीक्षक सुद्धा होतो, नंदुरबारला निरीक्षक होतो, धुळ्याला निरीक्षक होतो आणि चाळीसगावला सुद्धा निरीक्षक होतो जिल्ह्यामध्ये. असं काम करतं. हे श्रेय मी माझ्या गावातल्या प्रथम माझ्या मतदारांना देईल की ज्या लोकांनी मला सुरुवातीला 20 वर्षाचा असताना निवडून दिलं आणि मला सरपंच केलं.